राज्यात दोनच दिवसांपूर्वी झालेल्या विधानपरिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे 2 उमेदवार विजयी होण्यासाठी महाविकास आघाडीकडे मतांचा पुरेसा कोटा होता. तरीही शेका पक्षाचे आमदार जयंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र या निवडणुकीत गैरमार्गानं मिळवलेल्या पैशांच्या जोरावर महायुतीकडून मोठ्या प्रमाणावर घोडेबाजार झाला. यातून काँग्रेसची 7 मतं फुटल्यानं महाविकास आघाडीचे उमेदवार जयंत पाटील पराभूत झाले, असा स्पष्ट आरोप शिवसेना ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी बी न्यूजशी बोलताना केला. आगामी विधानसभा निवडणुकीची जबाबदारी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आमदार भास्कर जाधव यांच्यावर सोपवली आहे. Kolhapur, सांगली, सातारा या 3 जिल्ह्यांचे संपर्क नेतेपदी आमदार भास्कर जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज त्यांनी Kolhapur आतून या दौऱ्याची सुरुवात श्री अंबाबाई देवी दर्शनानं केली. त्यानंतर जाधव यांनी बी न्यूजला विशेष मुलाखत दिली. यामध्ये विविध प्रश्नांवर त्यांनी सडेतोड उत्तरं दिली. दोनच दिवसांपूर्वी विधानपरिषदेची निवडणूक झाली. यामध्ये महाविकास आघाडीतील ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर अगदी निसटत्या मतांनी विजयी झाले, तर खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं पुरस्कृत केलेले शेकापचे जयंत पाटील पराभूत झाले. काँग्रेसची 7 मतं फुटल्यानं त्यांचा पराभव झाला आणि यासाठी महायुतीकडून मोठ्या प्रमाणावर घोडेबाजार झाल्याचा आरोप आमदार भास्कर जाधव यांनी केला.
ही गोष्ट खरीच आहे की आमच्याकडे दोनच उमेदवार निवडून येतील एवढाच कोटा होता, परंतु आम्ही तिसरे जयंत पाटील यांनासुद्धा निवडून आणण्याचा प्रयत्न केला, पण ही मतं फुटणार याची कुणकुण आम्हाला वेळीच लागली होती. त्यामुळं 2 जागा ह्या आमच्या निवडून येणारच होत्या, त्याप्रमाणे त्या 2 जागा निवडून आल्या. आमच्याकडे मतांचा कोटा कमीच होता, त्याच्यामध्ये काँग्रेसकडून मतं आम्हाला मिळणार होती, परंतु त्यातली मतं फुटली, त्यामुळं मिलिंद नार्वेकरांना थोडी मतं कमी मिळाली, परंतु विजय हा विजय असतो.
पावसाळी अधिवेशनाचं सूप 12 जुलै रोजी वाजलं. याच दिवशी विधिमंडळ सभागृह विसर्जित झाल्यानं सर्वजण नव्यानं विधानसभा निवडणुकीला सामोरं जात आहेत. गेल्या 5 वर्षात राज्यात 2 सरकारचा कारभार जनतेनं पाहिलाय. यावरही आमदार भास्कर जाधव यांनी भाष्य केलं. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकारनं 2.5 वर्ष चांगला कारभार केला. आता मात्र महायुती सरकारकडून जनतेची सर्व स्तरावर फसवणूक सुरू आहे. सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपनं शिवसेनेचे उमेदवार ठरवून पाडले. गेल्या 2.5 वर्षात भाजपनं राज्यात केलेलं फोडाफोडीचं राजकारण जनतेला आवडलेलं नाही, त्यामुळे या निवडणुकीत जनताच त्यांना धडा शिकवेल असं भास्कर जाधव यांनी स्पष्ट केलं.
2.5 वर्षाचा जो कालखंड उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि महाविकास आघाडीचं सरकार म्हणून जे होतं, याच्यावर ते माझं सरकार होतं म्हणून मी खुश होतो अशातला भाग नाही, तर महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे खुश होती.
परंतु 2.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये काय घडलं? फक्त आणि फक्त विरोधकांचे पक्ष फोडणं, विरोधी पक्षाचे आमदार विकत घेणं, विरोधी आमदारांचे खासदार विकत घेणं हे महाराष्ट्राला बिलकुल आवडलेलं नाही. पण ज्यांचे 23 खासदार होते त्यांना 7वर आणून महाराष्ट्रामध्ये त्या जनतेने, या महाराष्ट्रातल्या जनतेने ठेवलेलं आहे. शिवसेनेमुळं 41 खासदार ज्या पक्षाचे होते, सत्ताधारी पक्षाचे होते, शिवसेना वजा जाता आता त्यांचे सगळे मिळून फक्त 17 खासदार निवडून आलेले आहेत. त्यातूनही ते धडा शिकलेले नाहीत. पुन्हा फोडाफोडीचं राजकारण त्यांनी केलेलं आहे. माझी खात्री आहे महाराष्ट्रातली जनता येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यांना धडा शिकवेल.
विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जनतेला उल्लू बनवण्यासाठीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. या योजनेतील अटी पाहता माता भगिनींची या योजनेतून घोर फसवणूक होईल अशी भीतीही आमदार जाधव यांनी व्यक्त केली. पावसाळी अधिवेशनात महायुती सरकारनं सुमारे 1 लाख कोटी रुपयांच्या पुरवण्या मागण्या मंजूर केल्या आहेत. त्यावर कॅगनं ताशेरे ओढले आहेत. एकूणच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सध्या ज्या घोषणा जाहीर होत आहेत तो एक चुनावी जुमला असल्याची टीका आमदार भास्कर जाधव यांनी केली. यावेळी संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, जिल्हाप्रमुख संजय पवार, विजय देवणे, रणधीर पाटील, सुरेश पवार, अभिजित बुकशेट, प्रवीण पालव, सुनील जोशी, हर्षल पाटील उपस्थित होते.